राष्ट्रपिता महात्मा गांधी व स्वर्गीय लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला होता. हरित नांदेड अभियानांतर्गत महानगरपालिका, वृक्षमित्र फाउंडेशन व Lions Club Nanded Mid Town यांच्या संयुक्त विद्यमाने नवनिर्वाचित महापौर माननीय सौ मोहिनी विजय येवनकर व श्री विजय येवनकर यांच्या शुभहस्ते वृक्ष लागवड करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी महापौरांनी शहर हरित करण्यासाठी सर्वतोपरी मदत करू, महानगरपालिका प्रशासनाच्या चळवळीत मोठ्या प्रमाणात यशस्वी करेल व पर्यावरण संवर्धनात अग्रेसर राहील असा विश्वास दिला आहे. या वृक्ष लागवड कार्यक्रमात एकतीस मोठ्या निसर्गपूरक वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी माननीय सौ मोहिनी विजय येवनकर व श्री विजय येवनकर तसेच नगरसेविका श्रीमती खालसा मॅडम, नगरसेवक सुरेश हटकर, संतोष मुगटकर, सचिन जोड, जुगल किशोर अग्रवाल, मनीष माकण आदी यावेळी उपस्थित होते.
नांदेड वाघाळा शहर मनपा व वृक्षमित्र फाउंडेशन नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने हरित नांदेड अभियान आणि लायन्स क्लब या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आपण जो नांदेड हरित नांदेड सुंदर नांदेड करण्याचा जो उपक्रम तुम्ही राबवला आहे तर अतिशय चांगला उप उपक्रम आहे आणि या तुमच्या उपक्रमाला जास्तीत जास्त अजून त्याचं मोठ्या प्रमाणात कसं करता येईल यासाठी माझ्याकडून तुम्हाला जे काय सहकार्य लागेल ते सर्व मी पूर्णपणे करेल. कारण मला स्वतःला झाडं लावायची खूप आवड आहे. कारण घरी सुद्धा मी म्हणजे आमची गॅलरी छोटी पण तिथे सुद्धा मी चाळीस पन्नास कुंड्या लावलेल्या आहेत छोट्या छोट्या आणि स्वतः मी त्याकडे लक्ष देत असते. त्याच्यामुळे मला आज इथे झाडं लावायला बोलवलं तर मला खूप आनंद झाला की हे म्हणजे खूप आवडीचं काम आहे. तुम्हाला कुठली मदत असली तरी मी ते तुमच्यासोबत करेन. परत कुठेही तुम्ही आज हा उपक्रम राबवत असला तर मला अवश्य बोलवा, मी जरूर वेळात वेळ काढून तुमच्यासोबत या उपक्रमात सामील होईल. आणि मला एक म्हणायचं की आता तर सध्या शाळा बंद आहे, पण ज्यावेळेस शाळा सुरू होतील त्यावेळेस आपण शाळेमध्ये प्रत्येक जो विद्यार्थ्याला म्हणजे कंपल्सरी करायचं की तुम्ही एक झाड लावलंच पाहिजे. आणि त्यासाठी त्यांना आपण शिक्षकांना सांगितलं की तुम्ही त्यांना काही एक पॉईंट्स वगैरे द्या की त्याच्यामुळे मग सगळी मुलं झाडं लावतील आणि त्यामध्ये मुलांनाही त्याच्यामध्ये थोडासा सहभाग होईल आणि त्यांनाही माहिती असेल. आणि आजकालच्या मुलांना मोबाईल आणि टी व्ही शिवाय निसर्गाचं काही माहितीच नाही आहे ना, त्याच्यामुळे त्यांनाही त्या कल्पना येतील, त्यांना म्हणजे मुलांनाही त्याचं सवय होईल आणि निसर्गाशी सहमत राहतील मुलं. परत अजून तुम्ही या सगळे लायन्स क्लबचे तुमच्या सगळ्यांचे माझे ज्येष्ठ बंधू सगळ्यांचे मी आभार मानते तुम्ही मला इथं बोल बोलवल्याबद्दल धन्यवाद.
नांदेड वाघाळा महापालिका व वृक्षमित्र फाउंडेशन यांच्या माध्यमाने हरित नांदेड अभियान अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आमच्या ग्रुपने घेतलेला आहे.
सदर कार्यक्रमाअंतर्गत आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष भेट देतो, जेणेकरून की त्या भेटीचं लोकांनी संगोपन करावं आणि झाडांची वाढ करावी, हा त्यामागचा फार प्रांजळ हेतू आहे. सोबतच शहराचे तापमान वाढत आहे, ग्लोबल वॉर्मिंगचा इश्यू आहे, ह्या सगळ्यावर आपल्याला जर उपाय करायचा असेल तर वृक्ष लागवडीशिवाय पर्याय नाही. हा एकमेव मंत्र घेऊन वृक्षमित्र फाउंडेशन हा वृक्ष लागवडीचा कार्यक्रम लागवड संगोपन करण्याचं ध्येय घेऊन पुढे लागवडत आहे. सोबतच आम्ही वृक्षमित्र स्पर्धासुद्धा विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेली आहे, ज्यामध्ये येणाऱ्या भावी पिढीला वृक्ष लागवड, संवर्धन सं संवर्धन या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जागरूकता व्हावी व निसर्ग निसर्गाचं प्रेम वाढावं, हा आमच्या ग्रुपचा हेतू आहे.
ये आज का जो प्रोग्राम है हमारा जो ट्री प्लांटेशन का, ये हमारा अक्टूबर सर्विस वीक के अंतर्गत जो महात्मा गांधी जयंती और लाल बहादुर शास्त्री जी की जयंती हम लोग ऐसे साजरा कर रहे हैं कि हर नांदेड़ के अंदर हरित क्रांति लाने के लिए. इसके साथ ही हम लोग धन्यवाद देते हैं वृक्ष मित्र संतोष मुगटकर सर का, जो हमारे साथ जुड़ गए, हम उनके साथ जुड़े हैं. नांदेड़ के अंदर पोल्यूशन का स्तर कम होना चाहिए, इस वजह से हम लोग हर जगह झाड़ लगा रहे हैं और ग्रीन रेवोल्यूशन लाने की हमारी एक छोटी सी कोशिश है. Nanded Lions Club, Lions Club Nanded Midtown की.
भारत माता की.